Hello Sunil Mane sir.
हा.
अ, सर मी राजरत्न जोंधळे बोलतोय TOP NEWS MARATHI चॅनलमधून.
हो.
अ, सर आपण पाहिलं की काल अनिल देशमुख यांच्या गाडीवरती जो आहे अ, ती दगडफेक झालेली आहे, त्यामध्ये अनिल देशमुख हे गंभीर जखमी झाल्याचं पाहायला मिळालं, काय सांगाल?
काल अनिल देशमुख साहेबांवर अतिशय गंभीर जीवघेणा हल्ला करण्यात आला. गाडीवर दगड फोड टाकण्यात आले, त्यात त्यांचं डोकं फुटलंय. आजही पुण्यात वडगाव शेरी मतदारसंघात चंद्रकांत टिंगरे यांच्यावर तशाच पद्धतीचा हल्ला झालाय, ते रुग्णालयात भरती झालेत. भारतीय जनता पक्ष महायुतीच्या पायाखालची वाळूच जवळपास सरकली आहे की काय अशा स्वरूपाचं सगळं हे दिसायला लागलंय चित्र. नेते कार्यकर्त्यांवर हल्ले करून मतदानाला जे काय महाविकास आघाडीला लोक प्रेफरन्स देत आहेत, महाविकास आघाडीच्या बाजूने वारा असल्यामुळं अशा अस्वस्थ करणाऱ्या घटना भारतीय जनता पक्ष महायुतीच्या कार्यकर्त्यांकडनं होत आहेत असा आमचा थेट आरोप आहे आणि हा फार गंभीर आहे. कायदा सुव्यवस्था, निवडणूक आचारसंहिता कशाचाही धाक उरलेला नाही याचं एक लक्षण आहे.
अ, सर पाहिलं तर उद्या मतदान आहे, अवघ्या काही तासांवरती मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि अशा ज्या घटना आहेत त्या घडत आहेत.
महायुतीचं सरकार ज्या पद्धतीने आता तुम्ही तीन वर्षात पाहिलं असेल, आमदार फोडणं, पैशांचा वापर करणं, त्यासाठी बळाचा वापर करणं, एजन्सीचा वापर करणं, या सगळ्या गोष्टी ज्या क्रमाने चालू आहेत, कुठल्याही पद्धतीने जर त्यांनी योजना आणल्या, पन्नास पन्नास जी आर काढले, मंत्रिमंडळाच्या बैठकीत पन्नास पन्नास निर्णय घेतले, तरीही सत्ता येईल का नाही अशी जी धास्ती महायुतीला आहे त्याच्यातून हे प्र-, प्रकार सगळे सुरू झालेत. मतदान तोंडावर असताना आता पैशाचं वाटप सुरू झालंय जोरदार. म्हणजे ज्यावेळी बटेंगे तो कटेंगे अशी जी काही घोषणा त्यांनी दिली होती त्यात आता पैसे बाटेंगे तो टिकेंगे अशा स्वरूपाची परिस्थिती त्यांच्यावर आलेली की काय अशी शंका यावी, इतका पैशाचा बेसुमार वापर सुरू झालाय.
सर अ, अ, सर आपण पाहिलं तर अ, अर्थात विरारमध्ये सर भाजपाचे जे मोठे नेते आहेत विनोद तावडे यांच्यावर पैसे आटोपा अ, पैसे वाटपाचा आरोप जो आहे तो हितेंद्र ठाकूर यांनी केलेला आहे आणि भाजपा आणि अर्थात अ, त्याचबरोबर बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाल्याचंही त्या ठिकाणी पाहायला मिळालं.
हो, विनोदजी तावडे देशात भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस आहेत.
हं.
आपल्याला अनेक ठिकाणी दिसतंय की कार्यकर्ते पैसे वाटताना पकडले जात आहेत. भारतीय जनता पक्ष असो किंवा महायुतीतले आता सांगोल्याचे जे आमदार आहेत त्यांची गाडी पुण्याजवळ पकडली, पंधरा कोटी रुपयाची कॅश सापडली, गाडीसह सगळी रक्कम पोलिसांनी ताब्यात घेतली, पण पुढे त्याचं काय झालं हा प्रश्न आम्हाला सतावतोय. तशाच पद्धतीने आता विनोद तावडेंसारख्या भारतीय जनता पक्षाच्या सरचिटणीसाला पैसे वाटताना व्हिडिओत कैद होणं, तिथं रेड होणं, कार्यकर्त्यांनी त्यांना पकडून देणं ही अतिशय गंभीर लाजिरवाणी आणि भारताच्या लोकशाही व्यवस्थेला काळीमा फासणारी घटना आहे. या पैसे जे काय वाटप सुरू आहे त्याच्यावर निवडणूक आयोगाने सत्वर कारवाई केली पाहिजे आणि ती गांभीर्याने केली पाहिजे. केवळ एफ I R दाखल केला आणि सोडून दिला असं चालणार नाही. ज्या पद्धतीने पुण्यातल्या कात्रजच्या पैशाच्या जी काही रेड झाली त्याच्यात पैसे सापडले, त्याचं पुढे काय झालं हे जसं आम्हाला समजत नाही.
हं. हं.
त्यामुळे आम्हाला निवडणूक आयोग, पोलीस अतिशय कठोर आणि कारवाई निष्पक्ष पद्धतीने करतील याच्याबद्दल लोकांच्या मनात, आमच्या मनात शंका निर्माण व्हायला लागल्यात. माननीय sharadpawar साहेबांनी ज्यावेळेस निवडणूक आयोगाला राज्याला सांगितलं की पोलिसांच्या गाड्या रोख रक्कम वाहतुकीसाठी वापरल्या जात आहेत, त्यावेळी कुठं निवडणूक आयोगाने एक पत्रक काढून पोलिसांच्याही गाड्या चेक करा, तपासून घ्या असं एक फरमान काढलं.
हं.
विरोधी पक्षनेत्यांच्या गा बॅगा तपासण्याचं काम बिनदिक्कतपणे सुरू केलं. तसंच ज्यावेळेस त्याच्या विरोधात आवाज उचलला गेला की बाकीच्या नेत्यांच्याही तपासल्या गेल्या पाहिजेत, त्यांना का तुम्ही तपासत नाही, तेव्हा कुठे तोंड देखलं तपासणं सुरू झालंय.
हं. हं. अ, सर, हितेंद्र ठाकूर असं म्हणालेत की आम्हाला ही माहिती भाजपाच्या नेत्यांकडूनच मिळा-, मिळाली होती की विनोद तावडे या ठिकाणी पाच कोटी रुपये जे आहेत ते घेऊन येणार आहेत.
भारतीय जनता पक्षातली ही जी सत्तेची सुंदोपसुंदी चालू आहे, एकमेकांचे दोर कापायचे, त्यांच्या जे काय चालू आहेत त्याच्यात आम्हाला खरं तर पडायचं नाही.
हं. हं.
पण ज्या पद्धतीने राजकारण गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रात सुरू आहे, महाराष्ट्रात एक राजकीय संस्कृती होती, सभ्यपणा होता, ती सभ्यता आता संपत चाललेली आहे. एकमेकांच्या विरोधात कटकारस्थानं करणं आणि त्याची जाहीर निंदा नालस्ती करणं, त्याच्या सगळ्या गोष्टी आता वास्तविक हा गृह खात्याचा, पोलीस विभागाचा विषय आहे की कोण कुठे आहे, त्याचं लोकेशन काय आहे, हे सगळ्या पोलिसांनाच माहीत असतं. त्यामुळे वास्तविक या गोष्टीत आम्ही त्यांच्या पक्षांतर्गत गोष्टीत पडत नसू तरीही हे काही जे काही इंडिकेशन चालू आहे, हितेंद्र ठाकूरांनी जे काय सांगितलंय त्याचा अर्थच असा आहे की गृह खात्यामार्फत ही टीप दिली गेली आहे, त्यातनं अंतर्गत काही सेटल स्कोअर करायचे आहेत, त्यातून ह्या गोष्टी झाल्या असतील तर आम्हाला माहीत नाही.
हं. हं. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये अंतर्गत कलहातून ही गोष्ट बाहेर आली असं म्हणायचं?
आता हितेंद्र ठाकूर ज्या पद्धतीने सांगतायत त्याचं कारणच तसं दिसतंय की त्यांना त्यांचं म्हणणंच तसं आहे की बीजेपी मधून त्यांना जर टीप दिली गेली की विनोद तावडेजी तिथं आलेत, पैसे घेऊन वाटतायत आणि त्यांनी जाऊन रेड मारली किंवा त्यांनी जे काय तपास पाहिलं तिथं समोर, त्याचे व्हिडिओ काढले, त्याची प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतली, त्यांनी सांगितलं की मला बीजेपीतनंच सांगितलं, ह्याचा अर्थच तो आहे की बीजेपीतल्या कोणातरी नेत्यांनी त्यांना सांगितलं की असं असं झालंय.
हं. हं. हं.
सर, आणि दुसरा एक मोठा प्रश्न आहे, ज्यावेळेस मतदान सुरू होतं त्याआधी अठ्ठेचाळीस तास आधी तो मतदारसंघ सोडणं हे गरजेचं असतं, परंतु विनोद तावडे उद्या मतदान आहे परंतु ते आजही त्याच मतदारसंघामध्ये काल रात्रीपासून दिसून आले.
मुळात त्या विधानसभा क्षेत्रात जर जो माणूस राहत नसेल, जो राजकीय नेता राहत नसेल, त्यांनी त्या भागात थांबायचं नाही, ही आज आदर्श आचारसंहितेची मूळ कलम आहेत.
हं. हं.
पण आपल्याला दिसतंय भारतीय जनता पक्ष महायुतीचे नेते असोत, निवडणूक आयोगासारखी यंत्रणा जी घटनात्मक आहे तिने कुठल्याही बाजूला झुकायचं नसतं.
हं.
पोलिसांना माहीत नाही का विनोद तावडेजी कुठल्या भागात राहतात, कुठल्या मतदारसंघात, कुठल्या विधानसभा मतदारसंघात ते मतदार आहेत, हे माहीत असताना अशी जी काही सूट दिली जाते, हाच तर मुळे आमचा आक्षेप आहे की संविधानिक चौकट तोडून टाकायची, यंत्रणांचा बेसुमार वापर करायचा, ते कुठे आहेत कुठे नाही हे सगळ्यांना माहीत असतं, तरीही डोळेझाकपणे त्यांना काम करू द्यायचं आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांवर फक्त कारवाईचा बडगा उगारायचा.
हं. हं.
ही जी काय पद्धत चालू सुरू झाली आहे महाराष्ट्रात, देशात, ती खूप गंभीर आहे.
अ, सर, ज्या पद्धतीने आता uddhavthackeray यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, uddhavthackeray असं म्हणतायत अ, बटेंगे तो कटेंगे असा जो प्रचार झालेला होता अगदी त्याचीच री ओढत uddhavthackeray असं म्हणालेत की बाटेंगे तो जीतेंगे, नोट बाटेंगे तो जीतेंगे असा आरोप जो आहे उद्धव ठाकरेंनी सुद्धा केलाय.
बरोबर आहे. आता हे वेगवेगळे घोषणा, समाज विक पूर्णपणे दोन घटकांमध्ये विभागून टाकायचा, धार्मिक तेढ वाढवायची, हे सगळं करून झालं. लक्षात असं येतंय की त्याचा काहीच परिणाम होत नाही, लोकांवर काय परिणाम होत नाही, कारण लोकांच्या समस्या वेगळ्या आहेत, विकासाचे मुद्दे वेगळे आहेत, नोकऱ्या, इथली कायदा सुव्यवस्था, महिलांवरचे अत्याचार, हे सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही लोकांसमोर गेलोय. त्यामुळे लोकांना हे लक्षात आलंय की ह्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने केल्या गेल्या. त्यामुळे आता लोकांनाच, मतदारांना विकत घेण्याचा प्रकार महायुतीने सुरू केलाय, भाजपने पैसे वाटप सुरू केलंय असं दिसायला लागलंय. त्यामुळे हे स्वाभाविक आहे, बटेंगे तो कटेंगे पासून आता नोट बाटेंगे तोही जीतेंगे अशा स्वरूपात आलंच आहे, ते दिसतच आहे समोर.
अ, सर, तुम्ही शेवटची मागणी काय कराल की हा जो प्रकार घडलेला आहे अत्यंत गंभीर आहे, या बाबतीत तुमची शेवटची मागणी काय असणार आहे?
निवडणूक आयोग त्यांनी आदर्श आचारसंहिता फक्त विरोधी पक्षाच्या तोंडावर मारू नये.
हं.
माननीय रोहितदादा पवार यांच्या मतदारसंघात अतिशय अश्लील, घाणेरडे हावभाव करणारी भाषा, अशा सगळ्या गोष्टी झाल्या, आचारसंहितेचा भंग झाला, अनेक ठिकाणी धार्मिक तेढ वाढवणारे वक्तव्य झालेत. कुठलेही ज्या सोम्या गोम्या आध्यात्मिक गुरु म्हणून सांगणारे जे अतिशय बथ्थड लोक आहेत ते धार्मिक तेढ वाढवतायत, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी आचारसंहिता भंग होतो याच्यातनं हे सांगितलं पाहिजे, धार्मिक तेढ वाढवणं म्हणजे. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय सक्षमपणे निवडणूक आयोग पोलिसांनी हाताळलं पाहिजेत अशी आमची मागणी आहे. हे जर त्या पद्धतीने झालं नाही, आमच्या कार्यकर्ते नेत्यांवर हल्ले पोलिसांनी रोखले नाहीत, त्याच्यावर योग्य ती खबरदारी घेतली नाही, पैशाचं बेसुमार वाटप झालं, मतदारांवर प्रलोभन प्रभाव टाकण्याचा प्रकार सुरूच राहिला, तर आम्हाला खरोखरच आता कुठल्या कुठल्या एजन्सीकडे न्याय मागायचा हा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे शेवटी आम्हा पक्षाच्या महाविकास आघाडीच्या नेत्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर येऊन न्याय मागायला लागेल की काय, अशी आता परिस्थिती निर्माण करून ठेवली आहे. त्यामुळे आम्हाला हा निर्वाणीचा इशारा द्यावा लागतोय.
सुनील मानेजी, खूप खूप धन्यवाद. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार,
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHI ची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
वो एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.